राजर्षी शाहू स्वाभिमानी शिक्षक आघाडीनं प्राथमिक शिक्षक बँकेत सत्ता मिळवल्यानंतर 3 वर्षात बँकेची आर्थिक घडी व्यवस्थित बसवण्यात यश मिळवलंय. खर्चात काटकसर करून संचालक मंडळानं 3 वर्ष सभासदांचं समाधान होईल असा लाभांश दिलाय. त्यामुळे बँकेची विश्वासार्हता वाढली असून यावर्षीचा 7.50% प्रमाणे लाभांश वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर लगेचच सभास्थळावर दिला जाणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष शिवाजी रोडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा रविवारी 7 सप्टेंबरला होतीये. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी संचालक मंडळानं पत्रकार परिषद घेऊन बँकेच्या कारभाराबाबत माहिती दिली. गेल्या वर्षभरात बँकेनं नियोजनबद्ध वसुली आणि काटकसर केल्यामुळं बँकेला 4 कोटी 15 लाख रुपये नफा झाला असून 2,85,72,101 रुपये इतका निव्वळ नफा झालाय. ठेवींच्या व्याजदरात चढ उतार होत असूनही बँकेनं गेल्या 3 वर्षात कर्जावरील व्याजदरात कोणतीही वाढ केलेली नाही. संचालकांनी दिलेल्या वचननाम्याचं पहिलं पाऊल म्हणून आकस्मिक कर्जाला 9.50% व्याजदर आकारला जातोय. तसंच नव्या निर्णयानुसार शालार्थ आयडी प्राप्त होताच शिक्षण सेवकांना बँकेचे सभासद करून घेतलं जात आहे. ऑगस्ट 2025 अखेर बँकेची सभासद संख्या 6762 इतकी असून बँकेकडे 438 कोटी 99 लाखांच्या ठेवी आहेत. सभासदांसाठी अमृत संजीवनी योजना, कर्ज मर्यादित वाढ अशा योजना सुरू असून सभासदांच्या विश्वासाला संचालक मंडळ पात्र ठरलंय. विरोधकांनी बँकेच्या कारभारावर आरोप करण्यापूर्वी आपल्या कार्यकाळात किती घोटाळे झाले, किती अनियमितता झाली याचं आत्मचिंतन करावं, असा टोलाही अध्यक्ष रोडे पाटील यांनी लगावलाय. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष सुरेश कोळी, संचालक बाळासाहेब निंबाळकर, अर्जुन पाटील, सुनील एडके, राजेंद्रकुमार पाटील यांच्यासह सर्व संचालक आणि सुकाणू समिती सदस्य उपस्थित होते.